Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कामोठे कळंबोली खांदा कॉलनीतील ट्रान्सफॉर्मर नव्हे, छुपे बॉम्ब. ज्वलनशील पदार्थांमुळे ट्रान्सफॉर्मरला धोका, जीवितहानी होण्याची शक्यता. दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण? कामोठे, कळंबोली आणि खांदा कॉलनी येथील सबस्टेशनमध्ये कोणीही या काहीही करा अशा परिस्थितीसह आउटसोर्सिंगमध्ये काम करणाऱ्यांनी आपले घरच थाटले असून चक्क शेगडी गॅसचा वापर केला जात असल्याने या ज्वलनशील पदार्थांमुळे ट्रान्सफॉर्मरला धोका निर्माण झाला असून हे एक प्रकारे छुपे बॉम्ब असल्याने एखादी दुर्घटना घडून ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होऊन घटना घडण्याची शक्यता असल्याने महावितरणाच्या कार्यकारी अभियंता यांनी तात्काळ लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी जागरूक नागरिकांनी केली आहे. कामोठे, कळंबोली आणि खांदा कॉलनी येथील लोकसंख्येच्या तुलनेत लाखांवर महावितरणाचे वीजग्राहक आहेत. कामोठे, कळंबोली आणि खांदा कॉलनीतील स्वतंत्र सबस्टेशन उभारण्यात आले आहे. कामोठे वसाहतीमध्ये महावितरणाच्या मुख्य कार्यालयाच्या माध्यमातून वसाहतीला विद्युत पुरवठा केला जातो आणि त्याची देखभाल देखील घेतली जाते. हा विद्युत पुरवठा करण्यासाठी काही सेक्टरमध्ये ट्रान्सफॉर्मर उभा करण्यात आला आहे. कामोठे येथील सबस्टेशनमध्ये सहाय्यक अभियंता यांचेही कार्यालय आहे. कामोठे सेक्टर 9 प्लॉट नंबर 40च्या बाजूला असलेल्या या सबस्टेशनमध्ये कोणी या आणि काही करा अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. त्याचबरोबर आउटसोर्सिंग म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमागे कामं करणाऱ्यांनी तर सबस्टेशनला बाजूला आपला संसार थाटला. यावेळी बाजूलाच सुमारे 10 MTचा ट्रान्सफॉर्मर असून देखील शेगडी पेटवली जात आहे. तर खांदा कॉलनी सेक्टर 1 प्लॉट नंबर 9च्या बाजूला असलेल्या सबस्टेशनमध्ये ट्रान्सफॉर्मरला लागूनच पेट्रोलवर असलेली दुचाकी उभी केली आहे. तसेच येथेही दोन व्यक्तींनी शेगडी पेटवत असल्याचे दिसलं आहे. त्याचबरोबर कळंबोली गुरुद्वाराच्या पुढे असलेल्या सबस्टेशनमध्येही काहींनी आपला संसार थाटला आहे. तेथील शेगडीवर असल्याने येथेही उदरनिर्वाह असल्याचे नाकारले जाऊ शकत नाही, कारण या कुटुंबाला लागणारे जेवण याच ठिकाणी बनवले जाते आणि त्यासाठी ज्वलनशील पदार्थ, गॅस वापरले जातात. मात्र हे एक प्रकारे छुपे बॉम्ब असल्याने कधीही स्फोट किंवा जाळ झाला तर ज्वलनशील पदार्थांमुळे ट्रान्सफॉर्मरला धोका असल्याने जीवितहानी होण्याची शक्यता आहे. मात्र दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण असा सवाल जागरूक नागरिकांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर कार्यकारी अभियंता यांनी वेळीच लक्ष न घातल्यास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन तक्रार करणार असल्याचे जागरूक नागरिकांनी सांगितलेले आहे.